पत्रकारांच्या हक्कासाठी तसेच त्यांच्या विविध मागण्यांसाठी झगडणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष किरण ठाकरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा सामाजिक उपक्रम राबवत साजरा झालाय. व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघ, श्री साईनाथ ब्लड सेंटर सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानाने येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात रविवार वीस जुलै रोजी काबरा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष महेश काबरा, युवा नेते डॉक्टर संकेत शिंदे, येवला व्यापारी महासंघ अध्यक्ष योगेश सोनवणे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. अनेक पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय कर्मचारी, पत्रकार यांनी सामाजिक उपक्रमात सहभाग घेऊन रक्तदान केलं. या शिबिरामध्ये रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र तसेच हेल्थ कार्डचं वाटप करण्यात आलं. ब्लड सेंटरचे संदीप सांगळे, निकिता वाळुंज, अजय वाकचौरे, पायल दराडे, कोमल भालेराव, किशोर साळुंके, स्नेहल राऊत, दिव्या कुपाले, तनुजा कटरे यांनी शिबिराचं कामकाज पाहिलं. या रक्तदान शिबिराबरोबरच सायंकाळी येवला शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार संघ, मित्रपरिवार, ठाकरे कुटुंबीय यांच्या उपस्थित अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी जलसिंचन सेल जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, जिल्हा कार्याध्यक्ष गजानन शेलार, तालुकाध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, अय्यूब शहा, सुदर्शन खिल्लारे, प्राध्यापक गुलाब सोनवणे, सागरवाद, रामनाथ ढोमसे आदींनी किरणजी ठाकरे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत त्यांना भावी वाटचालीला.
व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष किरण भाऊ ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, येवला आर एचमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तर त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वच मीडिया अ, अ, त्यांचे सोबतचे जे आहेत, त्या सर्वांनी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं आहे. आणि खरंच रक्तदान हे कोणाचं कोणासाठी तरी जीवनदान ठरत असतं आणि या सामाजिक उपक्रम हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.